Hello guys, good morning, नमस्कार सगळ्यांना. तर चला, कसं काय आहेत तुम्ही? मजेत ना? आणि मजेतच असायला हवं. तर चला, आजच्या दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे आणि मी पूजा पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचे स्वागत करते माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर चला, आता सकाळी सकाळी मस्त अशी रेडी होऊन ना, मी सकाळी तर नाही म्हणता यायचं खरं तर, कारण की खूपच उशीर झाला होता, 9 वाजले होते. आणि आता आम्ही चाललो होतो मस्त अशा एका आपलं कन्यापूजनमध्ये, तर तिथेच काहीतरी जायचं होतं. तर पहा किती लहान मुलींचा घोळका जमा झाला आहे. मस्त अशा एवढ्या जणींचं म्हणजे कन्यापूजन करायचं होतं आज. तर त्या काही सगळ्या जणी मस्त अशा जमल्या होत्या आणि खूपच छान सगळ्यांनी मस्त असे ड्रेस पण घातले होते. तर आमच्या शेजारील ताईंच्या घरी ना मस्त असं हे कन्यापूजन होतं त्यांचं. नवरात्रीचे 9 दिवस उपवास झाल्यानंतर शेवटच्या दिवशी हे कन्यापूजन केलं आहे त्यांनी. तसं तर आता तुम्ही म्हणता ना आता कुठं नवरात्र, पण खरं तर यांची नवरात्र म्हणजे या दरम्यानच असती, त्या दरम्यानसुद्धा असती, पण हे पण नवरात्र म्हणजे हे 9 दिवस पण असतात त्यांचे उपवास. कारण की म्हणजे आपली नवरात्र म्हणजे डायरेक्ट दिवाळीच्या दरम्यानची नवरात्र असते आपली, पण यांची नाही, यांचं आत्ता पण असते आणि त्यावेळेस पण असतेच. तर तेच काही त्यांचं कन्यापूजन होतं लास्टच्या दिवशी. मस्त असं त्यांनी म्हणजे जेवण वगैरे केलं. तर थोडक्यात सगळ्या मुलींना बोलवलं होतं जेवढ्या आमच्या कॅम्पमध्ये आहेत छोट्या छोट्या ना, तर त्या सगळ्या काही आल्या होत्या. मस्त असं त्यांना टीका वगैरे लावला, देवाची पहिल्यांदा आरती पूजा वगैरे सगळं काही करून घेतलं आणि मग फायनली हे ताट वगैरे रेडी करून त्यांना जेवायला वाढायचं काम चाललं होतं त्या ताईंचं. आणि हे बघा आमच्या आरू मॅडम कुठं पण गेली ना कधीच शांत बसणार नाही, तिच्या हातपाय नेहमी चालूच असतात इकडं तिकडं इकडं तिकडं. तर तिथं काही तिने एवढं बसून नाही दिलं मला आणि तिने पण काही एवढ्या प्रकारे चांगलं खाल्लं नाही, काहीच नाही. तर यामुळं ना मी ताट वगैरे काही घेऊन तिचं तिथं पाया वगैरे पडून आम्ही घरी आलो फायनली. आणि ते काय हातात मस्त असा धागा पण बांधला होता ताईंनी, माझ्या पण आणि आरूच्या पण. तर घरी आल्यावर कुठंतरी मग तिला असं इकडं तिकडं खेळायला लागतं आणि तिथे एकाच जाग्यावर शांत बसून आमच्या मॅडमला काही जमत नव्हतं ना, तिचे चाळे चालूच होते यामुळं. तर कसं बसं 1-1.5 तास थांबली, मग नंतर काही राहिली नाही. तर यामुळं मग मी तिला आले घेऊन घरी. तर घरी आल्यानंतर ना मस्त अशी खेळायला लागली छान प्रकारे, मस्त असं नटून बिटून बसली होती, पट्टा वगैरे लावून नवा असा, कारण की कधी पण नव्या वस्तू बघितल्या का लगेच तिला पाहिजे असतात. आणि माझी बॅग आहे ना आता तिनेच खेळायला घेतलेली आहे कायमची, मी तर नाही वापरत पण आता तिने एक वापरायला सुरुवात केली. तर त्याच्यात तिचे काही मस्त असे छोटे छोटे भांडे भरते आणि खूपच छान प्रकारे तिचं एकटीचंच खेळायचं चालत असतं. लहान लेकरांचं आपल्याला कळत पण नाही त्यांना कोणत्या गोष्टीत काय असं सापडतं, पण ते मस्त असे त्याला कधीतरी वेगळ्याच गोष्टींना नादी लागतात. तर म्हटलं चला आता ही कुठं नादी लागली ना तोपर्यंत मी इकडं स्वयंपाकाची तयारी करते. आणि माझा पण अवतार खूपच जास्त झालता वेगळा, पण म्हटलं आता जाऊ द्या नंतर काहीतरी केस वगैरे विचरू. आणि ह्या मॅडम आमच्या मागं म्हणजे माझ्या मागं ना पहारेकरी आणि आपलं म्हणजे कायम तैनातच राहतात बंदूक घेऊन सारखं, की म्हणजे मी मम्मी कुठं जाते का काय, सारखी माझ्या मागंच राहते जिथं नाही तिथं आपलं शिपाईवानी.
तर ती काय माझ्या मागं फिरत होती, तिची बॅग गुंतलेली होती गळ्यात, तर ती काही तिला व्यवस्थित अडकून दिली. आता तिला किती केलं तरी तिच्या साईजला येत नाही, तिची पण आहे छोटी, पण तिला माझीच आवडती, काय तिला भेटतं त्यामध्ये काय माहीत, पण ती मोठी बॅग तिला खूपच जास्त आवडती, तर तिनेच ती खेळायला केली आता. तर बाहेर खूपच छान प्रकारे वातावरण झालं, तर मस्त असं हिरवंगार सगळं काही, आणि आज पाऊस पण येणार आहे असा काहीतरी अंदाजा वाटतच होता. आणि छान प्रकारे गार्डनमध्ये ना जवळच आमच्या गार्डनच्या शाळा पण आहे, तर ते मुलं मस्त असं खेळत होते तिथं, काही म्हणजे त्यांचे खेळ खेळायचं काम चाललं होतं. तोपर्यंत म्हटलं चला आता आपले मस्त असं स्वयंपाक करून घेऊया, कारण की एकदा सकाळचं रुटीन बिघडलं ना तर खूपच घाई होती मग प्रत्येक गोष्टीला. तसंच काहीतरी आज झालं, कारण की आरू काही एकटी तिथं बसत नव्हती, मग मला जाऊन बसावं लागलं तिथं तिला घेऊन आणि व्यवस्थित असं खाऊ पिऊ घातलं, थोडाफार प्रसाद वगैरे, आणि नाहीतर तिने सगळं काही त्यांचं विस्कटून काम टाकलं असतं. तर त्यामुळं मी बसले तिथं ना, तर सगळं काही घरचं काम तसंच राहिलं होतं आवरायचं, म्हणजे स्वयंपाक नाही, कपडे नव्हते, काहीच काहीच नव्हतं, फक्त नाश्ता केला होता आम्ही सगळ्यांनी मिळून. आणि फौजींनासुद्धा सकाळीच लवकर कामाला जायचं होतं ना, तर यामुळं ते सकाळीच लवकर खूपच निघून गेले होते. आणि आज त्यांचा काहीतरी कार्यक्रम पण होता छोटासा, असं कायचा तरी उद्घाटनचा, तर ते काही तिकडे गेले होते लवकरच सकाळी, तर यामुळं मी तिला घेऊन बसले. आणि आता घरी आल्यानंतर म्हटलं चला आता आज बनवायच्या होत्या शेवग्याच्या शेंगा, तर याला आहे ना हिंदी भाषेत इकडे या ताईन ते म्हणतात सजना, आज नाव आहे त्याचं <laughs> इकडे, म्हणजे ह्या ताईन त्यांना असं म्हणजे बोलतात. मला पण पहिल्यांदा माहीत नव्हतं, पण मी जेव्हा ऐकलं ना त्यावेळी मला खूपच आश्चर्य वाटलं हे नाव ऐकून, कारण की आपल्या महाराष्ट्रात तर या नावाने कधी म्हणतच नाहीत ना याला, यामुळं. तर मस्त अशी आहे ना शेवगाच्या शेंग्याची भाजी करायची होती मला, ती पण काळ्या मसाल्याची करायची होती, एकदम आपल्या गावकडच्या पद्धतीने जी करतात ना तशी. तर तेच काही कट करायचं चाललं होतं माझं काम. आणि आता आहे ना शेवग्याच्या शेंगा आम्हाला खूपच जास्त भेटू राहिल्या तेवढ्यात, कारण की इथंच म्हणजे थोडं लेबरच्या साईडला जे त्यांच्या क्वार्टर्स वगैरे आहेत का, तिथेच एका साईडला खूपच मोठं झाड आहे शेवग्याच्या शेंगाचं. तर ते काही म्हणजे फौजींची ओळख असल्यामुळं ना कायम म्हणजे देतात, किंवा आपण पण लेडीज म्हणजे जाऊन आणलं ना तरी ते काय नाही म्हणत, फक्त पाडून घेऊन यायच्या बास एवढंच करायचं. तर मस्त अशा सगळ्या शेंगा घेऊन आलो होतो आम्ही. आणि काहीतरी 2-3 भाज्या होत्या ना, अशा मोठ्या आणल्या होत्या मी आणि जाड जाड बघून आणल्या होत्या. इकडे म्हणजे आहे ना सगळे लोकं त्याची म्हणजे हे करतात, सूप करतात किंवा आपली कोरडी भाजी करतात आणि एकदम कवळ्या शेंगा आणतात. आपल्याकडं कसं थोडंफार म्हणजे त्याला निबारून देतात तेव्हाच भाजी होती, तसं इकडं नाही आहे त्यांचं. तर मग मी काय केलं, त्या शेंगा आणल्या तर म्हटलं आज त्याची भाजी करून टाकावी, कारण की आता फ्रीज वगैरे काय अजून घेतलेलं नाही ना, यामुळे लवकरच खराब होण्याची शक्यता असते. तर म्हटलं आज त्याच्यासोबत ना बाजरीच्या भाकरीचाच बेत करूया, कारण की मला पण खूप उशीर झाला होता आणि बाजरीच्या भाकरी खूपच लवकर होऊन जातात, चपात्याला खूप वेळ लागतो आणि लेट पण झालं. म्हटलं फौजी आले का पुन्हा खूपच जास्त घाई होईन, कारण की ते येऊन बसले ना मग मला काम सुधरतच नाही, कोणतं काय करावं काय नाही. त्यात आमच्या आरू मॅडमची मधी मधी येणं जाणं तर खूपच जास्त वेळ जातो, मग यामुळं मी भाकरीच करणार होते.
तर ती अशी मध्ये आधी यायची ना माझ्याकडं, मग मी तिला काहीतरी किचनमधून खेळायला द्यायची की की हे मोकळी बरणी दे किंवा दुसरं दे, तर ती त्याच्यासोबत थोडंफार नादी लागणार, पुन्हा येणार. पण आता आपल्यालाच माहिती आहे आईंना की दिवसभर कसं लेकरांसोबत आपण मॅनेज करतो. याच गोष्टी छोट्या छोट्या, पण चला त्याच्यासोबत नादात येत आपण काम करतोय तोपर्यंत माणूस देऊन टाकतं. कारण की इकडं काय आता आमच्यासोबत कोणी नाही आहे की लेकरांना घ्यायला हे करायला. घरी असल्या ना अशा गोष्टींची खूप मदत होती. म्हणजे आपण स्वयंपाक करा, मग कोणीतरी लेकराला नादी लावणार, खेळत बसणार, तर ध्यान ठेवणार त्याच्यावर. इथं तर सगळं काय आपल्यालाच मॅनेज करायचं आहे स्वतः. तर हेच काय आमच्या फौजी बायकांचं आयुष्य आहे. <laughs> म्हणजे कायम प्रत्येक वेळी घरी राहिलं ना, घरी असलं का फौजींची काळजी, आणि इकडं असलं ना मग असं वाटतं घरच्यांचा आधार नाही आहे, असं नाही. पण चला आता हेच थोडेफार आपले सुखाचे दिवस असतात मस्त असे आनंदाचे त्यांच्यासोबत, म्हणजे फौजींसोबतचे, तर ते मस्त असे एन्जॉय करायचे. थोडंफार असा म्हणजे वर चढ आपली उतार चढा होतच असतो, म्हणजे थोडंफार ॲडजस्ट करावं लागतं. थोडे दुःखाचे दिवस येतात, त्याचबरोबर थोडे सुखाचे पण दिवस येतच असतात. आणि प्रत्येक गोष्टीत ना ते असले ना खूपच जास्त सगळ्या गोष्टी मॅनेज होऊन जातात. आणि सगळ्यात मेन म्हणजे ना आम्हाला सगळ्यात मेन ही गोष्ट वाटती की आम्ही फौजींसोबत राहायला भेटते ना, हे सगळ्यात मोठी गोष्ट आहे. तर त्यामुळं बाकी त्याच्या पुढे ना सगळ्या गोष्टी शून्य वाटतात, सगळे प्रॉब्लेम पण त्याच्या पुढं काहीच वाटत नाही. तर असंच काहीतरी आहे. मला पण आता थोडंफार थोडा थोडा करता अनुभव आला आहे, कारण की राजस्थानला मी पहिली पोस्टिंग होते आणि आता ही दुसरी पोस्टिंग आहे, त्यामुळं त्यावेळी तर बराचसा अनुभव आला आहे. कारण की त्यावेळी ना आरू खूपच लहान होती, यामुळं मी खूप गोष्टी तिथे ॲडजस्ट केल्या. यामुळे ना आता म्हणजे सवयच होऊन गेलेली आहे, यामुळं आता काही एवढं वाटत नाही. थोडं नवीन नवीन वाटतंच की अवघड, म्हणजे सगळं काय आपल्याला मॅनेज करायचं आहे, आता हे कसं काय होणार काय होणार, ही डोक्यात काळजीच चालू असते सारखी. पण आता कुठंतरी लागली आहे मला सवय. आणि आता आरू पण थोडी मोठी झाली ना, यामुळं काही वाटत नाही. कारण की थोडंफार जरी इकडं तिकडं गेली तर माणूस म्हणजे निवांत राहतं. पण लहानपणी अशा गोष्टी म्हणजे ना म्हणजे खूप हाल होतात या गोष्टींमध्ये एकटं राहण्याच्या. तर चला आता म्हणजे थोडंफार आहे ना भाजीचे शेवग्याच्या शेंगा वगैरे मी काही शिलून ठेवल्या होत्या, त्याचे ते म्हणजे आपली शिरळक म्हणतात आमच्या इकडे, तर ती काही काढली ना तर लवकर काही भाजी शिजती, यामुळं मी त्या काही काढून घेतल्या. आणि कवळ्याच होत्या ना, यामुळं मी डायरेक्ट टाकणार होते, नाहीतर पहिल्यांदा आपली मस्त शिजून घ्याव्या लागतात, कारण की गावाकडे ते खूपच जास्त निभार असतात यामुळं. तर ते काही ठेवलं मी करून, वाटण वगैरे काही काढून ठेवलं होतं. आणि या शेवग्याच्या भाज्याची रेसिपी ना मी पहिल्यांदाच आपल्या चॅनलवर अपलोड केला होता त्याचा व्हिडिओ, आणि त्याचबरोबर तुम्हाला त्याची रेसिपी आवडली पण होती खूप छान प्रकारे. यामुळे यावेळी ना असं सविस्तर असं मी काय दाखवणार नाही ती कशी बनवते मी काय. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसाल ना तर मी त्याची लिंक ना या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये नक्कीच देईन, तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की चेकआउट करा जाऊन. खूपच छान मस्त अशी आणि आपल्या गावाकडच्या पद्धतीने जशी करतात ना तशी मस्त अशी केली होती मी काळ्या मसाल्याची, ते एकच नंबर लागते. आणि त्यासोबत बाजरीची भाकर खावी मग तर काय विषयच नाही म्हणायचा, खूपच जास्त लागते छान, एकदम गावाकडच्या पद्धतीची फिलिंग येते आपल्याला. हेच काहीतरी फौजींची मजा असते, जोपर्यंत आपण सोबत आहे तोपर्यंत मस्त अशा गोष्टी त्यांना नवीन नवीन करून घालायच्या, त्याचबरोबर आपल्याकडच्या पद्धतीच्या पण, कारण की म्हणजे इकडं जर राहिलं ना यांच्या पद्धतीचंच म्हणजे संपूर्ण असं जेवण असतं. आणि खरंच आपण तर अंदाजा पण लावू शकत नाही असं ते जेवण असतं. म्हणजे मी तर पाहिलं होतं आता.
कारण की 2-3 वेळी आजारी होते ना, त्यावेळी फौजी आणायचे जाऊन ना थोडं तर मी त्यावेळी बघायची, तर त्यावेळी मनात असं वाटायचं कसं हे म्हणजे वर्ष 2 वर्ष कायम हे कसं खात असतील हे जेवण नाही का. तर मनात खरंच तो म्हणून मी आता ठरवलं आहे जोपर्यंत मी आहे ना तोपर्यंत त्यांना मस्त असं छान छान बनवून घालीन, मग नसल्या होतं त्या गोष्टी आता. तर चला आता बोलता बोलता माझं सगळं काही काम उरकलं होतं इथं. म्हणजे आरू मॅडमचं चाललं होतं मध्ये आधी येणं जाणं, कारण की आता तिची तब्येत ना बरोबर नाही आहे. कारण की मी मागच्याच व्लॉगमध्ये तुमच्यासोबत शेअर केलं होतं की माझी तब्येत बरोबर नाही एवढ्या 2-4 दिवस झालेत आणि माझ्याच याने ना आरूची तब्येत पण थोडीफार बिघडली. तर माझं काहीतरी आज म्हणजे एकदम परफेक्टली फाईन होते मी, पण आरूची काय अजून संपूर्ण अशी क्लिअर झालेली नाही आहे ती. तर हे काही ताट होतं मस्त असं त्या ताईंनी दिलेलं, तर सगळ्या मुलींना त्यांनी असं स्टीलचं ताट, ग्लास आणि एक छोटीशी अशी वाटी ना ती काहीतरी गिफ्ट म्हणजे असं दिलं. कन्यापूजनला हे काहीतरी देवच लागतं, तर त्यांनी ते दिलं. आणि ते काहीतरी खायचं वस्तू त्यांनी जे म्हणजे प्रसादामध्ये केलं होतं ते काहीतरी केळी, त्याचबरोबर अजून भरपूर असं होतं, खीर, पुरी, भाजी हे काही. तर आरू मॅडमनी नाही यातलं काहीच नाही खाल्लं, थोडाफार शिरा खाल्ला. मग मी ते काही घरी घेऊन आले आणि घरी तिला थोडं थोडं भरवलं, तिने खाल्लं आणि मी पण खाल्लं, मस्त असं एन्जॉय केलं. कारण की अशा वस्तू ना खरंच म्हणजे देवाच्या ठिकाणी ज्या बनलेल्या असतात ना त्याच्यामध्ये वेगळीच टेस्ट असते, पण आपण घरी किती ट्राय करा त्यामध्ये ती टेस्ट कधीच येत नाही. यामुळे ना म्हणजे मी पण थोडंफार टेस्ट करून बघितलं तर खूपच छान झालता. म्हणजे शिरा तर सगळ्यात जास्त चांगला झालता प्रसादामध्ये जो केलता ना त्या ताईंनी, तर तो. तर आता सगळं काही झालं तर मग आम्ही घरी येऊन ना मस्त असं सगळं पटापटा काम आवरायला लागलो होतो, कारण की भरपूर उशीर नको व्हायला नाही यामुळं. तर भाकरी काही करून झाल्या, थोड्याफार भाकरीच केल्या ना. आरूलासुद्धा मी कधी मध्ये एका टाईम भाकरी, एक टाईम चपाती आणि थोडंफार भात वगैरे देत असते. पण आता कसं झालं की तिचं तब्येत बरोबर नाही, म्हणजे तिला सर्दी खोकला थोडाफार येतोय, तर यामुळं सर्दी झाली ना तर मी तिला असं दूध किंवा भात वगैरे काही देत नाही, यामुळं जास्त सर्दी होती ना, तर मी ते काही देऊ नाही राहिले एवढ्यात. थोडंफार दुसरं मग मस्त अशी बाजरीची भाकर केली ती आणि त्याचबरोबर तिच्या तोंडाला म्हणजे अशी सर्दी झाल्यावर चव पण नसते लहान लेकराच्या, त्यामुळं थोडं चटपटीत थोडंसं कालवण केलं होतं तिच्यासाठी पण. तर ते काही तिला मस्त असं म्हणजे बारीक चुरून कुस्करून दिलं होतं मस्त असं खायला. तर आता काही तब्येत ठीक नाही ना, यामुळं ती काही खाऊ पण नाही राहिले व्यवस्थित, पण चला जेवढं खाईन तेवढं तरी निदान. आणि म्हणजे लहान लेकरांची तब्येत बिघडायला ना इकडं खूपच जास्त काही कारण लागतच नाही मोठं असं, कारण की इकडचं वातावरण ना खरंच काही सांगता येत नाही, घडीत पाऊस, घडीत ऊन, घडीत हे ते, यामुळे हे चालू असतं ना तर तब्येत पण म्हणजे खूपच लवकर खराब पण होती. तर सगळ्यात जास्त तेच चालू आहे लहान लेकरांची तब्येतीचं, यामुळं आरूला आत्तापर्यंत काही झालं नव्हतं आल्यापासून, पण आता कुठंतरी तिला पण भिनलंच, तर तिचं थोडंफार चाललं आहे आता कोणकोणत्यामुळंच थोडंफार सर्दी येते आहे यामुळं. तर इकडं बोलता बोलता माझी भाजी पण झालती मस्त अशी रेडी आणि खूपच छान तरी येते माझ्या भाजीला, कारण की मी त्याची रेसिपी ना आणि त्याबद्दलचं म्हणजे एक सिक्रेट छोटंसं असं याच्या अगोदर तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे मी एका व्हिडिओमध्ये म्हणजे रेसिपीच्याच. तर ते काही मस्त अशी भाजी लावून दिली तिकडं आणि म्हटलं आता आरू काय करते बघून यावी, तर ती मस्त अशी खेळत होती.
तर मी त्याचाच फायदा घेतला. म्हटलं आता ही जोपर्यंत खेळते ना चला तोपर्यंत मी मस्त असं थोडंसं काम आवरते, कारण की थोडं पण बरं लागलं ना मला काही कटत नाही, मी लगेच थोडंफार कामाला लागतच असते. कारण की जो 2-4 दिवसात तो पसारा वाढला आहे ना तो म्हणजे व्यवस्थित असा आवरायचा होता मला, जिथली तिथं माझ्या पद्धतीने मला सगळं काही सेटअप करायचं होतं. आणि तसं पण आता थोडेफार दिवस झालते तर थोडंफार धूळ पण झालती डब्यांवर याच्यांवर, तर म्हटलं ती काय मस्त अशी आवरून घ्यावी, म्हणजे एकखटीच नाही, कारण की थोडं बरं लागलं ना लगेच म्हणजे सगळं काही काम केलं तर पुन्हा एकदा म्हणजे हातपाय गळते आणि हे होईन. यामुळं म्हटलं थोडं थोडं टप्प्याने आपलं काम आवरावं, म्हणजे सुरुवात तर करावी कुठून तरी. तर म्हटलं आज इथून काहीतरी सुरुवात करावी रॅकपासून. तर तेच काही घेतलं होतं आवरायला. म्हटलं थोडं थोडं करताना डबे वगैरे आपले धुवून मस्त असे पुसून वगैरे ठेवावेत, तर तेच काही घेतले करायला. आणि उद्या काही म्हणजे बाकीची साफसफाई करण किचनमधली सगळी एकखटीच नको, यामुळे ना म्हटलं हळूहळू सगळं काय काम थोडं थोडं काहीतरी काढावं आणि एक एक करता सगळं काही निपटून टाकावं. मग थोडं थोडं करताना एका लापट्यावरचं सगळं काही सामान काढलं आणि मस्त असंच ते पुसून वगैरे घेतले. आणि जेव्हा आम्ही क्वार्टरमध्ये आलतो ना तेव्हा चक्क असं म्हणजे एवढे काही तिथे लापटे वगैरे काहीच नव्हतं, ते नव्याने फौजीने तयार करून घेतलेत म्हणजे सांगून. तर ते काही झाल्यानंतर मला खूपच गोष्टी सहज म्हणजे सोप्या झाल्या, काही आपले डबे वगैरे ठेवण्यासाठी जागा, परत इतरसुद्धा, कारण की जेव्हा आम्ही नवीन आलतो तेव्हा खूप जास्त गोष्टी ॲडजस्ट कराव्या लागत होत्या आणि अजून पण लागतातच, कारण की आपल्याला एवढ्या छोट्या किचन वाट्याची सवय नसती. गावाकडे आपल्या घरी म्हणजे बऱ्याच मोठा असा किचन वाटा असतो, आमचा तर भरपूर असा मोठा आहे. तर सगळ्या काही गोष्टी ना खूप जास्त म्हणजे सुटसुटीत मस्त राहतात. पण इथं ना मला खरंच बरेच दिवस कामच सुचत नव्हतं करायला, तर तेच काही म्हणजे थोडं थोडं करता ॲडजस्ट केलं आणि मग एकदा सवय लागली ना मग काही वाटत नाही. तर यापेक्षा पण ना छोटा असा किचन वाटा आमचा राजस्थानला होता, भरपूर असा छोटा होता, त्याला स्टील वगैरे होते समोर, याचं फक्त एवढं नाही आहे, कारण की आता ह्या राखीव क्वार्टर्स असल्यामुळं ना याला काही एवढं असं म्हणजे कोणी लक्ष देत नाही. आणि त्याचबरोबर असे स्टील्स वगैरे ते काय लावले जात नाही पुढं, अशा मस्त अशा म्हणजे डिझाईन वगैरे काही नसते, अशी सिम्पल अशाच असतात फक्त रूम. यामुळेच ना म्हणजे भरपूर गोष्टी ॲडजस्ट केल्या. त्याचबरोबर म्हणजे नव्याने पण काही जे लागन ना ते असं म्हणजे गरज लागन तशा काहीतरी नवीन नवीन बनवून पण घेत असलो आम्ही. तर तेच काय आता थोडं थोडं करता केलं आणि फायनली आमची क्वार्टर काय मस्त अशी सेटअप झाली आहे. आता थोडेफार दिवस यात तर काढावंच लागतील, म्हणजे जोपर्यंत तिकडे नंबर लागत नाही ना तोपर्यंत. तर छान प्रकारे म्हणजे मी थोडं थोडं करता मॅनेज केले, सेट पण केले मस्त असं. तर आता काहीतरी सगळं काही म्हणजे ते मस्त असं ते तिथलं आवरून घेतलं, म्हणजे कडापा वगैरे पुसून मस्त अशा भरण्या वगैरे पुसल्या, छान प्रकारे लावून पण दिल्या. आणि आता म्हटलं थोडंसं अजून पण बाकी आहे ना तर ते काही उद्या करीन, कारण की एकासोबत म्हणजे भरपूर असे कामं केले ना मग पुन्हा हातपाय गळून गेल्यासारखे वाटतात. तर म्हटलं धीरे धीरे करता काय नाही वाटणार. तर म्हटलं उद्या काहीतरी ते थोडंफार करीन आणि आज काही थोडंफार होईन. तर भरपूर असं झालं, कारण की स्वयंपाकाला पण भरपूर उशीर झाला होता तिकडे गेल्यामुळं त्या पूजेला.
तर सगळं काय आवरलं. म्हटलं आता थोडासा अवतार ना नीट करते, कारण की भरपूर असा सकाळपासून तसंच होतं ना, आरू मागच पळता पळता गेलं मला. तर म्हटलं आता काहीतरी आज केस धुतले होते तर त्याचा काहीतरी गुंताडा वगैरे काढावा. आणि मी मागच्याच ब्लॉगमध्ये म्हणजे तुमच्यासोबत शेअर केलं होतं की मी आता एवढ्यात ना लिओनचं सिरम लावते, म्हणजे जेव्हा केस आपले थोडेफार नॉर्मल असे ओले असतात ना, ओल्यापणातच म्हणजे लावून घ्यायचे, तर मस्त असं म्हणजे ना गुंता वगैरे काहीच निघत नाही, सॉफ्ट असे केस पण खूप छान आणि सिल्की असे होतात. तर मी काय ते आता 1 ते 2 वर्ष झालं यूज करते, तर खूपच हेअरफॉल मस्त असा थांबला आणि गुंता तर बिलकुलच निघत नाही, म्हणजे थोडंफार नॉर्मल तर निघतोच, एवढं तर आहेच आता, पण एवढं तरी पहिल्यासारखा तरी नाही निघत आहे आता. आणि याचबरोबर ना म्हणजे मी आता 1 ते 1.5 वर्ष झालं त्याच्यासोबत ना आदिवासी हेअर ऑइल काहीतरी वापरते. ते फौजींनी भरपूर असं शोधलं आणि काहीतरी कुठंतरी सापडलं, म्हणजे ओरिजिनल असं, तर ते काही घेतलं. तर त्यामुळं ना माझा जो म्हणजे ना जेव्हापासून आरू झाली तेव्हापासून खूप जास्त हेअरफॉल होत होता ना, तर तो जास्त म्हणजे भरपूर असा डायरेक्ट कमीच पडला आहे, म्हणजे भरपूर प्रमाण कमी झालं आहे त्याचं मस्त असं. त्यामुळं कुठेतरी माझे केस आता चांगले दिसते. तेच काहीतरी 2-4 ताईंचे कमेंट होते की तू काय वापरते केसांना काय नाही, तर मी स्पेशल असं काहीच वापरत नाही, फक्त हेच 2 प्रोडक्ट काहीतरी वापरते आणि त्याची लिंक ना मी आता शोधून तुम्हाला नक्कीच कधीतरी देईन आणि पुढल्या व्हिडिओमध्ये मी ते शेअर करेन मी कशा प्रकारे यूज करते किंवा माझी हेअर ट्रीटमेंट म्हणजे हेअर ट्रीटमेंट म्हणजे मी हेअरची काळजी कशा प्रकारे करते काय, तर ते काही नंतर करू आपण, बघू एखाद्या स्पेशल व्हिडिओमध्ये. तर आज काही खूपच थकले होते, तरी म्हटलं आता मस्त असा अवतार नीट करून घ्यावा, नाही तर तसाच राहून जातो दिवसभर. तर तेच काहीतरी केलं आणि मी जोपर्यंत काहीतरी करते ना मस्त असं आवरायचं काम, तोपर्यंत आरू मॅडम आमच्या मस्त अशा काहीतरी पळत घेऊन जातात, म्हणजे मला तेच काहीतरी नको नको करून टाकते फार दिवसभर. तर ते काही मस्त असं म्हणजे माझं दररोजचं एकच वळण आहे, आपला पफ पाडते मस्त असं सिम्पल आणि केस मस्त असे हेअरबँडने वापरून म्हणजे आपले लावून घेतले मस्त असे पॅक करून. तर छान प्रकारे ना माझे बेबी हेअरसुद्धा पुढे असे मस्त आले ते तेलमुळं. तर चला आता म्हणजे फायनली माझं संपूर्ण काय आवरून झालं, तर माझा फायनल लुक काहीतरी असा दिसत होता. आणि हा माझा होळीला घातलेला टॉप जो कलरनी संपूर्ण असा हे झालता, तरी पण मी त्याला धुवून धुवून मस्त असा स्वच्छ पांढरा शिपीत करून टाकलाय. तर आता काहीतरी कलर निघला. तर चला आजचा vlog ना असाच काहीतरी होता स्पेशल असा, तसे तर daily vlog कायम माझे स्पेशलच असतात. तर आजचा vlog ना कसा वाटला मला नक्की सांगा कमेंटमध्ये. त्याचबरोबर आपल्या vlogला तुमचं खूप सारं प्रेम देत चला. तसे तर सगळेजण खूप आपल्या vlogला मस्त असं प्रेम देत आहे पहिल्यापासून, पण तरीसुद्धा असाच सपोर्ट ना कायम पुढे सुद्धा तुमचा नेहमी असू द्या. तर चलो अशाच vlogमध्ये कायम भेटत जाऊ, तोपर्यंत बाय बाय, सी you.